नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक असं अनोखं हत्या प्रकरण ज्याने सगळ्यांनाच थक्क केलं आहे. बेळगावात घडलेल्या या हत्येचा गुंता सोडवण्यात कोणताही साक्षीदार नव्हता, ना CCTV footage, ना मोबाईल लोकेशन. पण तरीही हा गुन्हा उघडकीस आला आणि त्यात मदत केली ती पाळीव प्राण्यांनी. होय, ऐकलत ना? तर चला मग जाणून घेऊया या रंजक कथेचा तपशील. बेळगाव जिल्ह्यातील हुकेरी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली. एका मेंढपाळाची निर्घृण हत्या झाली होती. हा मेंढपाळ आपल्या मेंढ्यांसोबत शेतात गेला होता, पण त्याचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात सापडला. पोलिसांना या प्रकरणात कोणताही ठोस पुरावा मिळत नव्हता. ना कोणी साक्षीदार होता, ना CCTV footage, ना मोबाईल लोकेशनही काहीच सांगत नव्हतं. पोलिसांसमोर ही हत्या एक रहस्य बनली होती. या घटनेमध्ये एक ट्विस्ट येतो. पोलिसांनी जेव्हा घटनास्थळाची पाहणी केली तेव्हा त्यांना काहीतरी विचित्र जाणवलं. मृत मेंढपाळाच्या कळपातल्या दोन कुत्र्यांची आणि एका बकरीची वागणूक खूपच असामान्य होती. ही प्राणी सतत एका विशिष्ट दिशेने पाहत होती आणि अस्वस्थपणे वागत होती. पोलिसांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि त्यांनी या प्राण्यांच्या वर्तनाचा माग काढायचं ठरवलं. पोलिसांनी या कुत्र्यांना आणि बकरीला मोकळं सोडलं आणि त्यांनी काय पाहिलं, ही प्राणी थेट एका झुडपाकडे धावली, जिथे पोलिसांना काही महत्त्वाचे पुरावे सापडले. तिथे रक्ताने माखलेला एक दगड आणि काही कपड्यांचे तुकडे मिळाले, जे हत्येशी संबंधित होते. पण हा पुरावा हत्या करणाऱ्यांपर्यंत कसा पोहोचणार? इथे पुन्हा प्राण्यांनीच पोलिसांना दिशा दाखवली. या पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी तपास पुढे नेला. त्यांना कळलं की हत्या करणारा दुसरा तिसरा कोणी नसून मृत मेंढपाळाचा सक्का भाऊ होता. होय, कौटुंबिक वादातून ही हत्या झाली होती. पोलिसांनी संशयिताला अटक केली आणि त्याने गुन्ह्याची कबुलीही दिली. पण या सगळ्या तपासात पाळीव प्राण्यांचा वाटा हा खरंच अविश्वसनीय होता. मित्रांनो, ही घटना आपल्याला सांगते की निसर्ग आणि प्राणी किती बुद्धिमान असतात.
जिथे तंत्रज्ञान आणि माणसं कमी पडली, तिथे या मूक प्राण्यांनी हत्येचा गुंता सोडवला. बेळगावच्या या प्रकरणाने सगळ्यांनाच विचार करायला भाग पाडलाय. तुम्हाला काय वाटतं या अनोख्या घटनेबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या सर्कल मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू एका नव्या बातमीसह. तोपर्यंत नमस्कार आणि जय हिंद.